मंडळी, महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत महायुतीला जोरदार दणका दिला होता. महायुतीमधील अनेक दिग्गज उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार पुरागमन केले होते. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. तब्बल दोनशे बत्तीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला जेमतेम पन्नासच आकडा गाठता आला होता. महाविकास आघाडीच्या पराभवानंतर महाविकास आघाडीचे अनेक नेते भाजप आणि शिवसेनात प्रवेश करत दिसत आहेत. येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यातच शिवसेना Thackeray गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. आता नाशिकच्या निफाडमधील Thackeray गटाचे माजी आमदार अनिल कदम हे भाजपाच्या वाटेवर आहेत. त्यामुळे निफाडमध्ये Thackeray गटाला मोठा हादरा बसणार असल्याचे दिसून येत आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत निफाड विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाने विद्यमान आमदार दिलीप बनकर यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शिवसेना Thackeray गटाने अनिल कदम यांना उमेदवारी दिली होती. निफाड विधानसभा मतदारसंघात दिलीप बनकर यांनी पुन्हा एकदा बाजी मारली, तर शिवसेना Thackeray गटाचे उमेदवार अनिल कदम यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आता Thackeray गटाचे माजी आमदार अनिल कदम हे भाजपाच्या वाटेवर आहेत. अनिल कदम हे आपल्या कार्यकर्त्यासह आज भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. यामुळे निफाडमध्ये Thackeray गटाला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर मतदारसंघासाठी लढलेला दिनेश परदेशींनी पुन्हा भाजपामध्ये जाण्याचे ठरवलं असून मोजून पाच महिन्यांनी ते आज भाजपात प्रवेश करणार आहेत. दिनेश परदेशी यांच्या प्रवेशासाठी कार्यकर्ते भल्या पहाटे वैजापूरहून मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.